आज 2006च्या बॅचने जो कार्यक्रम आयोजित केला, त्या आयोजित कार्यक्रमाबद्दल त्या सर्व मुलांचे मी मनापासून आभार मानतो. असा कार्यक्रम वेळोवेळी प्रत्येक बॅचचा झाला पाहिजे अशी इच्छा मी प्रदर्शित करतो.
आयोजन अतिशय उत्तम प्रकारे केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी म्हणजे आपण जी काही जुनी आठवण आहे त्या आठवणीला उजाळा देण्यासाठी सर्व मुलं एकत्र जमलेले आहेत. त्या मुलांना पण आणि सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या शाळेची आठवण ठेवून पुन्हा एकदा सर्व एकत्र आलेले आहेत आणि आपला हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन चांगलं केलेलं आहे. त्याचं सगळ्यात खोडकर मुलगा म्हणजे हा आपला चौलकर आज, पण आज त्याची प्रगती पाहिली तर तो म्हणजे त्यावेळचं तो चौलकर आणि आत्ताचा चौलकर याच्यामध्ये आता सध्या बघितलं तर जमीन आसमानाचा फरक झालेला आहे.
म्हणजे कार्यक्रम म्हणजे खूप खूप म्हणजे खूप बरं वाटलं. म्हणजे बरेच जवळजवळ 20 वर्षानंतर म्हणजे आपल्या या मुलाला भेटल्यानंतर खूप आनंद झाला आणि त्यांची प्रगती बघितल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काय काय केलं काय नाही ते ऐकून खूप बरं वाटलं. म्हणजे आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम व्हावा म्हणजे काय होतं, शिक्षकांना तेवढं समाधान वाटतं.
आणि मला माझ्याकडे खेळ हा पीटीचा विषय असल्यामुळं इथे मुलं खेळामध्ये खूप चांगली चमकलेली आहेत आणि त्यांनी खूप स्वतःहून मेहनत घेतलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ 7-7, 8-8 वाजेपर्यंत रात्रीच्या वेळी आम्ही प्रॅक्टिस घ्यायचो. मुलं स्वतःहून थांबायची आणि खेळ प्रॅक्टिस करून पुढं जायची. तर 2008ला आपल्या शाळेने जवळजवळ महाराष्ट्राची कबड्डी 17 वर्ष वयोगटाची कबड्डी जिंकली होती.
ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
म्हाका आधीच सांगूचा पहिला की म्हाका ह्यो प्रोग्राम लय आवडला, त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. तुम्ही इलात, आपण जेवलो, एकत्र कार्यक्रम केलाय, त्याच्याने खूपच आनंद झाला. पहिली गोष्ट म्हणजे निलेश, तुका लय बाबा खंय गेलो तो निलेश, ये निलेश, ये रे बाबा.
हा? निलेशचे खूप अभिनंदन बाबा, तू इतका पुढाकार घेतला आणि त्याच्याने आमचो कार्यक्रम, आमचो दिवस आजचो इतको भारी गेला ना, जबरदस्त. अश्विनीचो एक आभार, त्याने सगळ्यांना एकत्र आणल्यान, सगळे एका ठिकाणी इलो, मजा मस्ती केलो.
एकदमच उत्कृष्ट झालेलं. त्याचं नियोजन हे खूप चांगल्या प्रकारे अश्विनी, अजित, निलेश यांनी खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि सगळ्यांनी मेन म्हणजे एकत्र येऊन सगळ्यांनी सहभाग दाखवला. सगळे कुठून लांबून लांबून आलेले आहेत आणि आलेले आहेत, हजेरी लावलेली आहे. ती उत्तम प्रकारे सगळे आनंदाने आलेले आहेत आणि कार्यक्रम एकदम उत्कृष्ट, खूप छान पद्धतीने साजरा झालेला आहे.
चौलकर साहेबांचे आणि अश्विनचे मी आभार मानतो सर्व मंडळाकडून. मजा वाटते, एन्जॉय वाटते. एवढ्या वर्षांनी मिळल्याबद्दल अभिमान वाटतो. जुने फ्रेंड वगैरे मिळले ते शाळेतले. शाळेमध्ये डॉन पण मी, विलन पण मी.
शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे. शाळा मला आजही आठवे रे.
आज एवढ्या वर्षाने आम्ही भेटलोय, खूप मजा वाटते. म्हणजे काही घरची आठवण पण नाही, मित्रमैत्रिणी भेटलोय, खूप मजा चालू आहे सकाळपासून, एन्जॉय.
दहावी बची बॅच 2006ची इथे आज जमलेलो होतो मी. आणि हे जमवताना खास करून अश्विनी साळुंके आमच्या वर्गातले एक लीडर आहे, त्या तिने सगळ्यांना एकत्र करण्याचं काम छान प्रकारे केलं. त्याच्यानंतर वर्षभर यस नो यस नोची उत्तरं चालू होती. त्या सगळ्या ह्याचा करून एक अर्जंटली निर्णय घेण्याचा निर्णय घेतला मी. त्याच्यात 8 दिवसाचा वेळ दिला आणि त्या वेळात वेळ काढून ही सगळी लोकं आली आणि माझ्या शब्दाला मान देऊन सगळ्यांनी आपलं बालपण, थोडक्यात बालपण व्यक्त करण्याचं काम इथे जे यांनी केलेलं आहे ते उत्तम केलं. आणि सरांचं स्वागत, शाळेमध्ये भेट किंवा अजून आपल्या इथे येऊन एक थोडं लाईफ म्हणजे वेगळ्या लाईफमध्ये जगण्याचं सारखं एक इथे मुद्रा कॉटेजमध्ये येऊन आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. आता पुन्हा थोडे खेळ चालू करायचे आहेत आणि हे सगळं करत असताना मी कुठल्या तरी लीडर म्हणून काम करतो आहे ह्याच्यापेक्षा मी ह्यांच्या सगळ्यांचा सहभागातला एक कोणतरी मेंबर आहे ह्याचा मला खूप म्हणजे अभिमान वाटतो आहे. Thank you दहावी ब 2006ची बॅच, मला तुम्ही लीडरसारखा एक मान दिलात. मी सगळ्यांचे आभार मानतो.